सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी एकादशी मध्ये सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे

त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा पाऊस हडणार आहे पाऊस येणार आहे पण विकुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष येतं फक्त राज्यात मात्र पूर्व दर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष येतं त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडे पडणार सर्व दूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्ष तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग वापरून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंगाज लक्षाचा त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जवळपास सत्तर टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यासाठी ती आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये ही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सांगायचं दिलं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराश्वर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं म्हणजे कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणारे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा हा पाऊस फक्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्याचं जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार आहे दक्षिण भागमध्ये कोणतो येतो म्हणजे त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाराशिव येतो बा त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून हे लक्षात येतात म्हणजे चांगली जर तिकडला देखील भाग होतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे राहणार आहे तरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लागायचा त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावर मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे तेही पाऊस काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवंता राहणार आहे धुळे नंदर तिकडला देखील उसरी तिकडल्या भागामध्ये चालू करणार राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनाच्या भागात उसरी या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहतील म्हणून लक्षात येतं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला राहणार आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडं खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडं देखील चांगला राहणार आहे त्याच्यानंतर अमरावतीकडे तिकडं देखील असणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडे असणार पुसदकडं असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे की पट्टामध्ये इकडला मध्ये ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे कारण की पाऊस मध्य प्रदेशमध्ये जास्त पडत असल्यामुळं तिकडे पाऊस जास्त असण्यामुळे हे लक्ष यायचं पण राज्यात मात्र सर्व असतो मोठा पाऊस नाही विकुरलेल्या स्वरूपात ना राहणार आहे भाग बदलतच पडणार आहे नंतर काय होणार आहे नंतर तेरा तेरा जुलैच्या नंतर तेरा ते पंचवीसच्या दरम्यान म्हणजे नंतर काय होईल सात आठ सात आठ सात तारखेला बंद झाल्याच्या नंतर तेरा ते सत्तावीसच्या दरम्यान म्हणजे राज्यात मध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणून जुलै महिन्यात चांगला पाऊस येईल पण ते सर्व असणार आहे म्हणून हे लक्षात पण सध्या तर राज्यामध्ये समजा दहा जुलैपर्यंत असा विकुरलेला सोडा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना लक्ष ज्यांची शेती जे कामे करायचे असेल तर काम करू शकतात कुरपणे देखील करू शकतात कापसाच्या भावाने देखील करू शकतात जिथं पाऊस पडायला तिथं जननाशक देखील मावू शकतात म्हणून हे लक्षात लक्षेचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल दे। धन्यवाद